नमस्कार मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट रोजी कर्करोगाने निधन झालं. तिच्या निधनानंतर अनेक कलाकारांनी शोक व्यक्त केला आहे. अशातच आता तिच्या पहिल्या हिंदी मालिकेतील तिची ऑनस्क्रीन आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वाती आनंद यांनी प्रियाच्या शेवटच्या दिवसाबद्दल भावना व्यक्त केल्या आहे. अभिनेत्री स्वाती आनंद यांनी प्रियासोबतच्या आठवणी शेअर करताना म्हटलं आहे की, प्रियाबद्दल काय बोलावं हेच कळत नाही. मी तिला पहिल्यांदा कसम से या मालिकेच्या सेटवर भेटले होते. जेव्हा शोने मोठे भरारी घेतली होती तेव्हा ती माझी मुलगी म्हणून या मालिकेत आली होती. त्यानंतर पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये आम्ही दोघी एकत्र होतो. आम्ही दोघींनी एकत्र काम केले. ती प्रत्येक गोष्टी सांगायची. तिच्यासोबत माझ्या खूप आठवणी आहेत, त्या त्यांनी व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री स्वाती आनंद म्हणाल्या की, आम्हाला जेव्हा तिच्या आजाराची बातमी ऐकायला आली तेव्हा आम्ही सर्वजण हतबल झालो आणि तिने कधीच धैर्य गमावलं नाही. ती मला म्हणाली होती की स्वातीदी, मी माझ्या सर्व शक्तीनिशी ही लढाई लढेल, फक्त माझ्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. आता आम्हाला जेव्हा ही बातमी मिळाली तेव्हा मला काय बोलावं हे देखील कळलं नाही. हे सर्व समजण्यापलीकडचं होतं. आम्हाला जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा खूप वाईट वाटलं. मी देवाकडे एवढीच प्रार्थना करेल की तिच्या आत्म्याला शांती मिळो. ती कुठेही असो, तिचं नवीन जीवन खूपच सुंदर असो, असं अभिनेत्री स्वान स्वाती आनंद यांनी प्रियाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.